नमस्कार, मी संदीप साठे, मुक्काम पोस्ट वैरागड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या स्वरचित गझलेतील काही शेर सादर करीत आहे. पहिला शेर पहा. शिंपल्यातील मी मोती शोधला, शिंपल्यातील मी मोती शोधला, सागराची मला ती वाळू नको, सागराची मला ती वाळू नको. दुसरा शेर शेर पहा. टाय कोट यांचे माझे नातेच नाही, टाय कोट यांचे माझे नातेच नाही, माफ यार हो मी साधा खेडूत आहे, माफ यार हो मी साधा खेडूत आहे. आणि तिसरा शेर पहा. लेक पोटातून बाबा हाक मारू लागली, लेक पोटातून बाबा हाक मारू लागली, दीपवंशाला हवा मग वेल तोडू लागले, दीपवंशाला हवा मग वेल तोडू लागले. आणि चौथा शेर पहा. माल तो काढणीला आला ढगा, माल तो काढणीला आला ढगा, आसवांना तुझ्या तू ढाळू नको, आसवांना तुझ्या तू ढाळू नको. आणि एक मतला पहा. वादळातही घर माझे शाबूत आहे, वादळातही घर माझे शाबूत आहे, रोखण्यास त्याला बासे मजबूत आहे, रोखण्यास त्याला बासे मजबूत आहे. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.